हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज आहे सॅटर्डे, त्यामुळे बिट्टूसाठी इथे बनवला आहे पास्ता आणि आर्यनला बनवत आहे मी पोहे. जाऊच्या हाताला लागलं तेव्हापासून जरा व्हिडिओ थोडेसे लेटच अपलोड होत आहेत. शूट केला होता म्हणून तुमच्याशी शेअर करावासा वाटला. आर्यनला अजिबातच पोह्यामध्ये शेंगदाणे किंवा कढीपत्ता आवडत नाही, त्यामुळे साधे पोहे बनवत आहे. आणि हे बघा कौतुक अजूनही झोपलंय. चला उठा पटापटा. हा, रात्रीची तिला झोप येत नाही आणि सकाळी सकाळी उठत नाही. मीनू नाईट करून आत्ताच ड्युटीवरून घरी आली आणि तशीच बिट्टू तिचा हात धरून म्हणाली, चल मला स्कूलमध्ये सोडून दे. तिलाच पकडून बसली. मम्मीला गाडी नाही चालवत आहेत, मम्मीच्या हाताला लागलंय ना.
माझा हात दुखते ना. नाही, म्हणजे पप्पाच्या गाडीवर बस तू, मला नेऊन दे मम्मी.
मी नाही येत आहे, पप्पा येतात. बाय.
पशी पप्पाला पाठवू? पशी पप्पा. हा, बाय बिट्टू. बाय बिट्टू.
त्यानंतर इथे जाऊन बनवून घेतली त्यांच्यासाठी मस्तपैकी अंड्याची एक चपाती आणि मी अंघोळ करून बनवायला घेतली इथे भाजी. आणि मग सुरू झाल्या आमच्या दोघीच्या रिकाम टेकड्या गोष्टी, ज्याला जराही बूड मूड काहीच नसतं, पण किचनमध्ये असताना काहीतरी टाइमपास व्हावा म्हणून आम्ही करतो. मग असं बोलता बोलताच एक महत्त्वाच्या विषयावरती आमची गोष्ट सुरू झाली. जाऊन एक औषध घेतली होती जी खूप दिवसापासून तशीच पडलेली होती आणि ती स्पेशल स्त्रियांसाठी आहे. ती औषध मी जरी घेतली तरी त्याचा काहीच प्रॉब्लेम होत नाही आणि ती आयुर्वेदिक औषध आहे. ती औषध मी आता आठ दिवस झाले सुरू केली आहे आणि मला त्याचा घेतल्याबरोबरच थोडाफार फरक पडला होता. ती औषध कशासाठी आहे ती मी पहिला स्वतः घेईल, मग त्यानंतर तुमच्यासोबत शेअर करेन. त्या औषधचा खरंच इफेक्ट माझ्यावर झाला तर मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करेन, कारण की ती खूप इम्पॉर्टंट आणि महिलांसाठी खूप गरजेची आवश्यक अशी औषध आहे, ज्या महिलांना बऱ्याच अशा काही समस्या असतात. मिस्टरांसाठी मस्तपैकी ते गरम चपात्या करून दिल्या, त्या खाली बसून नाश्ता करत होत्या. मग मी माझ्यासाठी पण एक मस्तपैकी तुपाची चपाती बनवली आणि लगेच मी सुद्धा नाश्ता करून घेतला. बायको आपली एवढी सेवा करते, आपल्याला गरम गरम चपाती खायला देते म्हटल्यानंतर नवऱ्याने साधा बाय तरी करावं, पण नाही, इथे तसलं काहीच नाही बरं. मी वाट बघत असते आणि ते तसेच निघून जातात.
गजब बेइज्जती है।
भाजीमध्ये बनवल्या होत्या आज गवाराच्या शेंगा, त्या शिजल्या काय बघत आहे, कारण त्याच्यामध्ये टाकायचं होतं मला शेंगदाण्याचं कूट. बाय. तरीही तोंडामधून त्यांच्या बाय निघत नाही. अगं का इकडे लक्ष ठेव जा.
कुठे?
हे किचनमध्ये मी जरा फेस वॉश करून येते.
मग पाच मिनिटांनी फेसवॉश.
दोन मिनिटं
अरे जळेला सांगता येत नाही ना.
काय टाकलं तू गॅसवर?
ते गवाराच्या शेंगा आहेत थोड्याशा ते
आजच करायच्या होत्या का तुला? दहा दिवसानं करती ना वेडी.
म्हणजे खराब होऊ द्यायच्या ते, खराब होऊ द्यायच्या, खराब झाल्यानंतर सडलेला खायचं का?
माझा पण खयाल ठेवायचा म्हणजे मला
वा वा बहन वा, जा बाई तू जा, म्हणजे सडू दे भाजीपाला.
जा बाई तू जा.
वा, तुम्ही तर अवॉर्ड देना चाहिए,
म्हणजे आता माझ्या म्हणजे तुम्ही खायचं आणि मी बघायचं मस्त.
अवॉर्ड देना चाहिए. तुझ्यासाठी बनवतो ना उडदाची डाळ. कशालाच करायला पाहिजे काय, गप बस ना जरा आराम कर. तसा तर आराम मिळत नाही, हाताला लागलं तर आराम करून घे, पण नाही. साफ सफाई का चढ़ा है बुखार, गले में धारा परदेसी. आणि मी आता धुत आहेत कपडे. आणि ही बिट्टूची पण बॅग घेतली आहे, जरा खराब झाली आहे, वॉश करायची हिला. हे घे ग हाताला.
तिचे कपडे तिचे कपडे घातले मी.
हां,
मी म्हणते माझा टिक्का ना त्या हवा काही कोणाचं तरी नाव सांगितलं त्याने मोडला आणि मला मारलं पण.
अद्विकने मोडला.
मग मी म्हटलं तू त्याला ओरडलं का नाही?
हम्म,
मी ओरडलं ना, मी त्याच्यासोबत बात करत होती, मग मी त्याला थोडंसं ओरडलं.
हो रे बिलो, तुझा टिक्का कोणी पुसला मम्मा? अद्विकने. बापरे, आज मोदक पण मिळाले स्कूलमध्ये.
आणि स्कूलमध्ये सेलिब्रेशन झाला म्हणते, आणि ते असं टाळ्या क्लॅप क्लॅप केल्या.
मोदक हो सांगत आहे ना,
मी म्हटलं मग कोणती प्रेयर म्हटली, ते म्हटले का करता दुःख दुःख
ते पप्पा आले होते मग.
गणपती बाप्पा आले होते.
करता दुःख हरता ते म्हटली का? तर म्हणते हा हा हेच म्हटली.
अरे करता तू करता मग. अभी तक मैंने मुंह नहीं धोया, काम ही चालू है, क्या मैं करू? बिट्टू त्याच्यावरही बीट करत आहेस का? ते का लपायची जागा आहे का ग?
दोन मिनिट
ते माझे कपडे आहेत ना बिट्टू, कपडे घातले की मला त्रासच देते. हिला असं वाटते झाडूच आहे की काय हा. बस बस,
काटा
होते का मग?
फुटते ते ठेवून दे बाबा, इथे पैसे आहेत त्याच्यामध्ये.
नाही वाटत त्याला.
मम्मी मम्मीचा खजाना ठेवलाय त्याच्यामध्ये, आपण नंतर फोडून टाकू भरल्यावर.
अशी अशी बांध गाठ आणि मग बैलगाठ बांध. आता काय म्हणते, आता एवढं कपडे दे काढून,
बस दोन दोन.
मग पाणी जाते ते फाटून जाईल. असं असं नको येड्या गबड्यासारखं बांधू काहीतरी.
अरे पाणी जात नाही अशाने,
हात तरी हलवता येत आहे का मला असा? तू काय करून ठेवलीस तर
अशी पुढे तर कर हात. नसती की धुपापट झाली. आता याच्यात काही काढे, असं बांधलं तसं बांधलं.
त्याच्यामुळे आमचा झगडा झाला दोघांचा. आणि तू तू ते तशी करतेस का?
जीवाला बरं नाही, तिला साफसफाई पाहिजे. त्या साफसफाईमुळे हा प्रकार घडला.
कपडे वाळत घालत होती तेवढ्यात लक्ष गेलं, परवा मी जे बीज टाकलं होतं कारले आणि बोरीच्या फुलाचं, तर ते मस्तपैकी निघालं. आणि हे चिकूचं झाड बरेच दिवस झाले याला फुलं आलेले आहेत, पण अजून चिकू पकडले नाही. ते चेक करत होती चिकू वगैरे लागले काय. आज मला अजिबातच पावसाचे काही लक्षण दिसत नव्हते, त्यामुळे भिजत घातलेले पायदान सुद्धा धुवून घेतले आणि जे कापड असतात आम्ही फरशीसाठी वापरतो, बिट्टू घरामध्ये पाणी वगैरे सांडवते त्यासाठी ते सुद्धा धुवून घेतले. हे तर धुवायचे होते जाऊलाच, पण जाऊच्या हाताला लागले, त्यामुळे हे काम आलं माझ्यावर. तीन दिवसापूर्वी त्यांनीच हे भिजत घातले होते. मम्मा ए मम्मा भूत हूँ मैं. कसं करून दिलंय मला? हम्म. अरे थांब ना, माझ्या माझ्या नाकामध्ये जाते ना, मला नाही हेअर बेल्ट लावत बाळा रे. अरे असा लावतात इथे इथे असा, इथे फ्रंटला फ्रंटला, हा असा. मला सुद्धा थोडीफार भूक लागली होती म्हणून गुडपट्टी घेतली खायला, तर इथे माझी जीभच दाताखाली आली. तसं तर मी कोणाच्या चोरून खात नव्हती बरं.
मुझे खुजली ना आना है क्या भाई?
अरे हो ग, याच्यात हे आहे नाही शेंगदाणे, याच्यात हे आहे ना वाटीमध्ये म्हैसूर डब्यामध्ये. त्यानंतर मी फेसवॉश करून घेतला आणि सर्व माझे स्किन केअरचे प्रोडक्ट किचनमध्ये घेऊन आले. सर्वात आधी तर मी इथे लिप बाम लावून घेतला, त्याआधी मी माझ्या चेहऱ्यावरती टोनर अप्लाय केलं होतं. व्हिटॅमिन सी सिरम लावला, त्यानंतर मॉइश्चरायझर, मॉइश्चरायझर लावल्यानंतर पाच मिनिटं थांबले आणि सनस्क्रीन लोशन अप्लाय केलं. तर हा असतो माझा डे स्किन केअर रुटीन. एवढी तयारी करून मी कुठं जाणार आहे? आली माझ्या किचनमध्ये, स्वयंपाक आवरून घेतला मस्तपैकी माझ्या फेसवर छानशी स्माईल घेऊन, जी पूर्णतः खोटी स्माईल आहे.
पेट पूजा आता करणार काम पूजा.
गॅस वटा साफ करायचा म्हटलं की माझ्या अंगावरती काटेच फुटतात, कारण हे काम मला अजिबातच आवडत नाही. पण आता काय करणार, कोणाला सांगू सुद्धा शकत नाही आणि त्यामुळे ते माझं दर्द माझ्या मनामध्येच ठेवून मी कसा तरी साफ करून घेतला वटा. काय झालं माझ्या बेटूला? माझ्या बेटूने माझ्याकडे हे आणून दिलं बघा, मी तुम्हाला दाखवते याच्यात काय आहे. हे कोण आहे ग मम्मी? सांग ना मला एकदा, कोण आहे ही? पप्पा आहे? काय झालं रडायला? काय झालं माझ्या बेटूला? काय झालं रडायला? बघ किती छान, आणि स्टार पण दिला माहितीये का? हे पप्पा आहेत वाटतं, आणि ही बिट्टू आणि ही मम्मी आणि हे दोन स्टार, किती छान काढलं.
हे नाही बोला, हे पण नाही बोला, हे पितुला कुठून बनला?
सॉरी, पप्पाला पण गुडगल नाही बनवलं, मम्मीला पण गुडगल नाही बनवलं, फक्त बिट्टूला गुडगल बनवलं. आणि बिट्टूच्या पुढे दोन स्टार लावलेत आणि आमच्या दोघांपुढे दोन स्टार नाही लावले. का नाही लावले? असं का केलंस तू? हा,
तुम्हाला बोलत होते ना.
मी कशाला ओरडली तुला?
रात्री का तू फार बोलत होती.
हा,
रात्री का तू फार बोलत होती.
फार ओरडत होती का मी रात्री तुला?
हो.
मग तू येत नव्हती ना झोपायला, म्हणून तर आवाज दिला होता, मी ओरडत होती तुला.
नाही, मग आजी बोलतात.
ओरडलं नाही तशीच तर तू माझ्या डोक्यावर बसते, आणि नाही ओरडलं तर मग तर बस झालं, मग हद्दच पार करशील ना तू.
नाही.
हो, म्हणून तुला ओरडावं लागते.
नाही. नाही.
रागवायचं असते मुलांना थोडंसं, नाही तर मग कसं मम्मी पप्पाच ऐकत नाही ते.
हे बघ मम्मी, हे बघ मम्मी.
वाव, हे काय आहे?
एटी
एटीन
F C P.
ऐकत नाही.
हे बघ.
माहिती आहे का, बारा वाजले तरी झोपायला तयार नाही. खेळणी सुरू, खेळणी सुरू, आणि मग सकाळी उठत नाही. कशी नाटकं करत होती सकाळी, उठत नव्हती.
माझं
<laughs> त्यानंतर इथे बिट्टूसाठी बनवलं मी हळदीवालं दूध.
तुझ्या हाताळच मारली.
अरे ओ बहना, क्या कर रही थी तू?
बापरे.
ये चलो ले लो.
मेरे को दे दो.
घे रे आरू, घे. हा, बिट्टू जास्त ताकद.
मधुरी आहे का ग? मलाही द्यायचं होतं थोडं. मला पण. सर्व कवर करतात.
आता सर्वांनाच पाहिजे, नाही तर कोणी पित नाही.
मी दुसरं मागितलं.
बिट्टूच आहे ते.
माझं हे ते, माझं हे.
तुझा जलते मग माझा बघ कसं तुझा.
जलते मग.
घे लवकर, सर्व मागतायत, फिनिश कर लवकर.
Very good.
बिट्टूच आहे ते, कोणाचं नाहीये, है ना बिट्टू? यस.
हे मी तुला खेळायला दिलं ना की इथं आणून फेकायला.
त्याच्यात चष्मा आहे ना तुझा, म्हणून ती तुला दाखवायला आली आहे.
मग मला ते दिला तिने चष्मा, पण हे माझ्याजवळ आणायची गरज नाहीये.
ती चष्मा तोडणार होती, त्याआधी तिने मला सांगितलं की मम्मी हा चष्मा आहे. मी म्हटलं मम्मीला विचारून एकदा, मग काय करायचं ते कर. त्याचं चम्मच भरलाय.
हे बघ.
आता हे जर फेकून दिलं आम्ही उद्या रागा रागा तर गेले ना चम्मच वाया. हा, तुला चक्कर आली, चक्कर येऊन पडली.
काय झालं? बाप रे, उठव तिला, तिच्या ट्युशनला जायचंय, तिचं टायमिंग झालंय.
हो बेटा उठ जाओ, ट्यूशन को चक्कर आने के बाद भी जाना ही पड़ेगा.
<laughs> चला.
चलो उठ जाओ.
बिट्टूला स्कूलमध्ये सोडून दिलं. त्यानंतर मी लागली इथे किचनच्या क्लिनिंगला. तसं तर मला याचं प्रमोशनच करायचं होतं, त्यामुळे म्हटलं लगेच पूर्ण किचनच साफ करून घेते. आधी मी हे किचन वेळ काढून साफ करत होती, पहिला त्याला घासत होती, त्यानंतर पाण्याने धुवून घेत होती. त्यामुळे भरपूर वेळ पण जात होता आणि पूर्ण लादी पण खाली खराब होत होती आणि ते मला एक एक्स्ट्राचं काम लागायचं. पण आता मार्केटमध्ये असे काही काही चांगले चांगले लिक्विड आले, फक्त स्प्रे करा, दोन मिनटं थांबा आणि फक्त घासून घ्या कापडाने पुसून, तर तुमचं इथे चकाचक होऊन जाईल. आता प्रमोशनसाठी प्रोडक्ट भेटलाच होता तर पूर्ण किचनची लादीच साफ करून घेतली. जास्त वेळ पण लागला नाही, अगदी सहज दोन मिनिटात मी साफ केलं. तेवढ्यात आमच्या भांडी घासणाऱ्या काकूसुद्धा आल्या आणि म्हणायला लागल्या, बापरे मस्त वास येतो गुलाबाच्या फुलांचा. काकूला सांगितलं गुलाबाच्या फुलांचा नाही आहे, तर तो वास आहे या लिक्विडचा. त्या लिक्विडचा वास एवढा छान होता, पूर्ण घरामध्ये पसरला. तुम्हाला तर माहितीच आहे माझ्या अंगात किती टॅलेंट भरलेला आहे. ते लिक्विड एवढं काम करत होतं म्हटल्यानंतर मी माझ्या किचनच्या खिडकीमध्ये पण ते स्प्रे केलं आणि लगेच पुसून घेतलं. किचनची खिडकी पण मस्त दिसायला लागली. ते आवरून झाल्यानंतर मिशोच्या कपड्यांचे थोडेसे प्रमोशन होते, ते सुद्धा करून घेतले.
माई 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 माझी चल बरोबर मावशी.
कुठे तुझी मावशी?
मावशी
आ
तू फोटो काढ मम्मीच्या. हा मावशी, तू मला मला साक्ष ना.
बघ माझा हात, हात बघ ना माझा हात.
मी किचनमध्ये काहीतरी काम करत होते आणि या दोघीच्या इथे सिक्रेट गोष्टी सुरू होत्या. जेवण भरवत आहे बिट्टू मला. तिची मम्मी खूप थकली ना काम करून, मग ती भरवते. मी म्हटलं पण नाही बरं, पण तरी. अरे टाक ना. Thank you. मला बिट्टूने जेवण भरवत आहे.
Very good.
अरुणे नाही भरवलं का तुला? दोन मिनिटं जेवणाचं काम आमचं व्यवस्थित सुरू होतं, पण नंतर बिट्टूने माझ्या तोंडामध्ये एवढे कोचकून घास भरले ते मला खाता पण येत नव्हतं. तोंड भरलेलं आहे पण तरी मला कोचकू कोचकू भरणार ती. ए बहन रुको,
ये खा लो, अब खा लो, अब तुम काम बरंच वाटत नाही.
तुझी मावशी कुठे आहे ग?
हे मावशीला बरं नाही.
ही मावशी आहे का? अ मावशी मगापासून मगापासून सुरू आहे तिचं, माझी मावशी माझी मावशी आणि मला बेटा.
स्कूलमधली मावशी का?
आवाज असं नाही करायचा, हळू. मी आहे तिचा बेटा आणि मीनू आहे तिची मावशी.
मला जेवण जेवण भरव ना ग,
जेवण पण भरवलं आतापर्यंत माझ्या प्लेटमधलं.
आणखी भूक लागली मला, थोडस आणखी खाऊ वाटलं.
उठून प्लेट घेऊन जेव.
हा मम्मी, मावशीने गावाला पाठव, बाबाला पण घ्यायला पाठव. बा मावशीला तिचं डोकं दुखत आहे खूप, तिला लवकर आण ना मावशीला, मावशीची मम्मी.
हो ना.
आजपर्यंत तुम्ही बिट्टूची मावशी बघितली नसेल तर ही आहे बिट्टूची मावशी.
छान बनली रे. खाते का? हो ना, तू तर खूप खुश आहे. पहिल्यांदा काहीतरी भाजीसारखा प्रकार म्हणजे अंड्याची भुर्जी वगैरे बनवली. असं दाबायचं त्याला. हां, ते जिकडे जिकडे कच्चं दिसते ना ते असं पलटी पलटी करून फिरवायचं, पलटी करायचं आणि दाबायचं. Very good. हेच माझ्यासाठी बनवून दे म्हटलं असतं तर बनवली नसती. अरू तुला खायचं आहे म्हणून बनवतोयस, तुला खायचं आहे म्हणून बनवतोयस. मी हेच मी म्हटलं असतं मला दे तर बनवले नसतीस तू. हां गंदा लडका.
बापरे, काय हसतेस? बोलू नको माझ्याशी, समजलं? मी तुझी मम्मी नाही आहे, मी फक्त आरूची मम्मी आहे, समजलं का? मी तुझी मम्मी नाही आहे, नाही आहे मी तुझी मम्मी, मी आरू दादाची मम्मी आहे. मग कोणाची आहे?
आणि मम्मी आधीची बिट्टू मम्मीची.
मी तुझ्याशी बोलत पण नाही आहे ना, तू गंदी हरकत करते ना. तर मी आली आहे मीनूच्या रूममध्ये. मीनू गेली फेस वॉश करायला, जरा स्किन केअर, कारण जोपर्यंत मी स्किन केअर करणार नाही ना मला झोप येत नाही. कारण जेवढं सर्व कामं करणं आपल्यासाठी इम्पॉर्टंट असतं तेवढंच इम्पॉर्टंट असतं आपला स्किन केअर करणं. तो डे स्किन केअर असो किंवा नाईट स्किन केअर. आज हल्ली मुक्काम इकडे आहे का बिट्टू? किती वाजले? अकरा वाजले, अकरा. आज बडे पप्पा नाही म्हणून नाही म्हणून तुझ्याकडे झोपणार आहे बिट्टू. तिला झोपण झोप आली आहे, डोळे बघ कसे झालेत, पण तरी नाही इथे येऊन मोबाईल बघत बसली आहे. पहिला आलो माझे बेटा, हे माझे सोना, चला झोपायचं नाही का? झोपायचं नाहीये का? झोप. काय करणार आहेस मग?
मम्मी मला इकडे बघा.
मी नाही पकडत, पाय दुखत आहेत ना माझे.
रडू नको ना, रडू नको म्हटलं ना.
इथं झोपते का? इथं झोपते? हा, झोप मग, झोप.
उगाचच रडवते माधुरी, ऐकतही नाही ना.
अरे यार तुम्ही झोपत नाही लवकर आणि मग मला मध्यरात्री उठून यावं लागते गायला.
झोपू दे ना. झोपतो ना आम्ही, झोपतो आम्ही. झाली ते तसं म्हटलं तर.
मी तुला रूममध्ये येऊ देत नाही, तू हिच्याचकडे झोप आता, तीच तुला जेवण भरवणार.
येस म्हणा, येस.
मी तुझी अंघोळ पण घालणार नाही, तुला जेवण पण भरवणार नाही.
ओके ओके.
मी तुझी मम्मी पण नाही आहे आजपासून.